All We Imagine as Light, Laapataa Ladies अशा भारतीय सिनेमांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेत असलेल्या छाया कदम यांचा आणखी एक सिनेमा पुढील महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. स ला ते स ला ना ते असं हटके नाव असणाऱ्या या चित्रपटाचा टीझर अलीकडेच रिलीज झालाय. संतोष कोल्हे दिग्दर्शित हा सिनेमा 7 फेब्रुवारीपासून चित्रपटगृहात रिलीज होणार आहे. छाया कदम यांच्यासह एक मोठी स्टारकास्ट स ला ते स ला ना ते मध्ये पाहायला मिळणार आहे. टीझरवरून हे लक्षात येतं की या चित्रपटात जंगलातील एक रहस्य शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. यामध्ये छाया यांनी एक पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली आहे, तर अभिनेता सायंकित कामत पत्रकाराच्या भूमिकेत आहे. सायंकितची लव्ह स्टोरीही स ला ते स ला ना ते यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याशिवाय अभिनेता उपेंद्र लिमये ग्रे शेड असणारे पात्र साकारत आहे. सिनेमात रहस्यांशिवाय पैशांचा खेळही आहे. सोशल मीडिया आणि यूट्यूबवर सिनेमाच्या टीझरचे विशेष कौतुक होत असून चाहत्यांना आता ट्रेलर आणि सिनेमाची प्रतीक्षा आहे.